तात्या, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, आजची सत्कार मूर्ती महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अहमदपूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष, बरोबर आहे?
हा, पूर्ण पाठ आहे एकदम राईट.
विश्वंभर स्वामी सरांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. अतिशय बहुआयामी व्यक्तिमत्वाचे मालक असलेले, नेहमीच आम्हाला मार्गदर्शक राहिलेले दोन्ही काळात, पूर्वीच्या PAच्या काळातही ते आमचे फार तेव्हापासूनचे जिगरी मित्र आहेत. आणि प्रत्येक काही असे आता पोलीस म्हटल्यावर बऱ्याच गोष्टी असतात, बाहेरची माहिती असते. लॉ अँड ऑर्डरला बराच वेळा नाही, खूप वेळा त्यांनी मदत केली आहे, आगाऊ माहिती दिलेली आहे. काही घटना घडायच्या पहिले आम्हाला त्यांच्या मार्फतीनं कळालेलं आहे. अतिशय दक्ष असे पत्रकार आहेत आणि प्रशासनाला खूप मदत असते. म्हणजे पोलीसच नाही तर महसूल असेल, नगरपालिका असेल, सर्वत्र त्यांचा मित्राचा मित्रपणा आहे. त्यामुळे त्यांचं कौतुक हे जास्त व्हायला पाहिजे. सर आहेत, ते एक शिक्षक आहेत आणि अतिशय सुसंस्कृत आहेत. आताच सरांनी सांगितलं, खूप सुसंस्कृत आहेत. मी नेहमीच त्यांच्या पूजा अर्चा पाहतो, स्तोत्र पाहतो, पूर्ण पठण पाहतो. आम्हाला एक कौतुक वाटतं सगळ्या गोष्टीचं. अशा बहुआयामी स्वामी विश्वंभर स्वामी सरांचं आज बर्थडेचं त्यांना आम्ही शुभेच्छा देतो की त्यांचं आयुष्य निरंतर वाढ हो. एक वर्षाचे 100 वर्ष, असे 100 वर्ष तुमचं आयुष्य हो, हीच देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद. Thank you.
आणि नंतर मी विनंती करतोय तात्यांना, कृपया आपणही या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्यात.
अहमदपूर शहरामध्ये प्राध्यापक विश्वंभर स्वामी साहेब यांच्या जन्मदिवसानिमित्त या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या सर्व उपस्थित बंधू, आमचे मित्र भालेराव स्वामी सर या महाराष्ट्र पत्रकार संघाचे अध्यक्ष झाल्यानंतर एक दर्जा निर्माण झाला. त्या अगोदर पत्रकारिता पाहत असताना असं वाटत होतं की कुठेतरी बातमी देऊन काहीतरी ब्लॅकमेल करते वगैरे वगैरे असं चालू होतं. अगोदर पत्रकारही कमीच होते, परंतु त्याला चांगला दर्जा देण्याचा, आकार देण्याचं काम या सर्व पत्रकार सगळे मित्र एकच आता. विश्वंभर साहेब म्हणजे तुम्ही सगळे एकच आता. अध्यक्ष म्हणजे तर अध्यक्षाचं नाव घ्यायचं होत होतं. तुम्हालाही माहिती आहे, साहेबांना सर्वांनाच माहिती आहे, पत्रकार म्हणजे उगा काहीतरी द्यायचं कोणाची तर बातमी, काहीतरी ब्लॅकमेल करायचं. दुसऱ्या दिवशी भेटायचो कल्याणकर साहेबांना, तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये असं असं झालं, शिवसाहेब तुमच्या तिथे असं असं झालं, तहसीलदार साहेब असं असं झालं. पण ते आता बंद झालं. त्याच्यामुळं विश्वंभर स्वामीला या सगळ्याच्या आमच्या वतीनं शुभेच्छा देतो की असंच तुमचं दीर्घ आयुष्य लाभावं. आणि ते साहेब वाढदिवस करायचं झालं तर असं पोरं जमले असते, पण ते पत्रकारांनी करते. आता भरपूर भक्तीस्थळ भरला असतं समजा आधी. पण दरवर्षी मी बघता आपण ते लिमिटेड आपल्या आपल्या कंपनीमध्ये साजरा करते. म्हणजे बघा, आव आणून बी काही हे करत नाही. म्हणजे अशा पद्धतीनं साधा सीधा. आता मला म्हणजे दुपारी साहेब कुठं आहे, कसं जायचं? श्रीकृष्ण हॉटेल नवीन असल्यामुळे काय मला जरा गमतीत झालं ते. पण माझ्या वतीनं, साहेबाच्या वतीनं आणि या राज्याचे कर्तव्य कॅबिनेट मंत्री बाबासाहेब पाटलांच्या वतीनंही तुमच्या या ठिकाणी अभिनंदन करतो. आमच्या सर्व राष्ट्रवादीच्या वतीनं अभिनंदन करतो आणि अधिक काही न बोलता मी माझे दोन शब्द संपवतो.
जाधव सर.
सत्कार मूर्ती विश्वनाथ स्वामी, शिवानंदजी हिंगणे, कल्याणकर साहेब, शिव साहेब, डॉक्टर ऋषिकेश पाटील, येथे उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार मित्र श्री खानापूर आणि सर्व उपस्थित मित्रांनो, खरं म्हणजे मी 15-20 मिनिटापूर्वी इथं पोहोचू शकलो असतो, पण शिवानंद घोळ घातला सर. तुम्हाला म्हणले नळेगावला आणि मला म्हणले दीपवर्षा करायचं. मी दीपवर्षाच्या भोवताली फिरलो. कोणा फोन केला, ते दीपवर्षाच्या भोवताली कुठं दिसणार नाही, ते वर्षाकडे आहे का बघा. हा हा हा, वर्षाकडे वर्षाकडे. सगळ्यांना बोलले, पण एक मुद्दा सांगितला नाही शिवानंद. विश्वंभर स्वामी हा माझा कार्यकर्ता होता आणि त्यांना आम्ही नगरसेवक केला. आम्ही केलेलं कोणी सांगत ना, सगळेच आम्हाला विसरून जातात. बरोबर खंदारे सरपंच असल्यापासून माझा कार्यकर्ता, दोनदा जिल्हा परिषद विनायकराव पाटील साहेब जिल्हा परिषद तिकीट मागायला माझ्या काँग्रेसचे शहर अध्यक्षांनी ह्यांना तालुका अध्यक्ष युवक काँग्रेस, तिथून आमचे हातभार लागले. गोविंदराव केंद्रे माझा कार्यकर्ता कट्टर, पण ते माझं विसरून चालत मला. मी महादेवाच्या गावचा शिवूर, शिवूर याचा अर्थ महादेवाच्या गाव, आणि महादेवाचे पडलो त्यावेळेस मी कधीच कोणाला नाव दिलं, मी जीवनात कोण काही केली नाही. दुसऱ्या दिवशी पहाटेपासून मी कामाला लागलो. हे तू चलते रे. आम्ही खेळलो, लोक म्हणजे रान पडले हे म्हणजे आज फुलाचे कपडे दिसू लागले. ते चालत असतं. शेवटी जनता जनार्दन सगळ्यात मोठी स्वामींनी आणि यांचा जो ग्रुप आहे अतिशय चांगला आहे. मला एक तुम्ही जे केलेलं मला आठवतं, काही जास्त जास्त खोलात जात नाही. तुम्ही अहमदपूर म्युन्सिपाल्टीच्या कामगाराविषयी तुम्ही एक हे घेतलं, शिबिर घेतलं,
शिबिर दिलं, आरोग्य शिबिर दिलं.
जे मी रोज बघतो. अहो, आम्ही जिथं बसत नाही तिथे ते झाडत असतात नाकाला, घाणीत काम करतात. आणि त्याच्याविषयी घेतल्यामुळे मला फार आनंद झाला. आणि ऋषिकेश पाटलाला म्हणलं, फक्त आता इथून 8-15 दिवस महिना जे कामगार काम करणारे बाया, ते 50,000चं औषध लागू दे, 1 लाखाचं लागू दे, तुम्ही घाला, असं म्हणजे मनातून मी केलेलं आहे.
हो हो.
तर असे विविध उपक्रम तुम्ही घेतात, मला काही तेवढे डिटेल माहिती नाही. एक चांगला उपक्रम सामाजिक बांधिलकी आणि चांगल्या विचाराचे तुम्ही आहात. आणि एक टीमवर्क असल्यामुळे कोणाचा एक तो विचार सुचतो, दुसऱ्याला दुसरा सुचतो, तिसऱ्याला सुचतो, आणि एक सामूहिक विचारातून हे केलं पाहिजे असं तुमच्या मनात वाटलं तुम्ही करता. आणि तुम्हाला सगळे अधिकारी कर्मचारी संबंध चांगले, कारण तुमची विधायक पत्रकारिता असल्याशिवाय कुठलाच अधिकारी तुमच्या वाऱ्याला येणार नाही, तुम्हाला काम पत्रकार मित्र राहणं हे कधी चांगले ते कौशल्य आणि राजकारणातल्या समाजकारणातल्या माणसाला कधी पत्रकाराची मैत्री करावीच. मला एक पत्रकार असा आठवतो, मी आवर्जून तुम्हाला या पत्रकाराचं, मी राज्यमंत्री असताना सगळ्यात सिनियर सचिवालयाचा पत्रकार बाळ देशपांडे, बाळ देशपांडे सगळ्यात सिनियर. तर त्याने मला असं लॉबीत गाठ पडली आणि त्यांनी म्हणलं, बाळासाहेब तुम्ही औरंगाबादचे पालकमंत्री आहात, पण तिथलं वातावरण काही नॉर्मल दिसत नाही, थोडं टेन्शन आहे त्याला. तर तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून तिथं कडक अधिकारी लॉ अँड ऑर्डरसाठी, फक्त लॉ अँड ऑर्डरसाठी ती परिस्थिती कशी आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांना कळवा. तुम्ही पालकमंत्री आहात, तुम्हाला आणखी रिपोर्ट टोकून माहिती घ्यायची त्यांना. म्हणून एक महिना अगोदर मी त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांना कसं सेन्सिटिव्ह झालंय आणि त्याच्यासाठी काय उपाययोजना करायची ते आपण करावं एक महिन्यानंतर. आणि एक महिन्यानंतर तिथं दंगल, महानगरपालिकेची निवडणूक होती. निवडणूक झाली, वोटिंग संपली, त्या दिवशी रात्री सुरू झालं. सुरू झालं तर 3-4 दिवस सगळं दंगा, नुसतं धिंगाणाच करत गाड घोळ. आम्ही मुख्यमंत्र्यांच्या त्यावेळेस मी नाव घेतलं, मीटिंग घेतली शांतता समिती, त्यांनी काय ॲक्शन घ्यायचे ते. आणि मी सांगायला नाही पाहिजे, एअरपोर्टला उतरल्यानंतर मुख्यमंत्री म्हणले, माझ्या घरी चहा प्यायला. मी निघाल तुम्हाला. त्यांना आठवण दिली, साहेब, मी एक महिन्यापासून तुम्हाला मी नियुक्ती दिली होती, ते आहे कुठेही वर पण त्यांनी कबूल केलं. आणि तो कडलच काढायचा काय कशी रिझल्ट आणि ते प्रश्न सोडवायला सरकारला भाग पाडतो. असे त्याच्यामुळे नैतिक अधिष्ठान असतं, त्याच्यात तरतीच असते. कधीही जे चांगले पत्रकार चुकीच्या मार्गात कधी करणार असे म्हणजे तुमचा भाव आहे, खरोखर भाव आहे. माझा चांगला सुनील चावके, लोकमध्ये सुनील चावके बोलते, चांगल्या चांगल्या पत्रकाराची मी जाणीवपूर्वक मैत्री करतो, कारण त्यांच्याकडून करोनाच्या काळात वाचवलं, तिथून जाऊन आणले मी. आणि त्याच्यामध्ये एक ज्याच्यामध्ये त्यांना 6 वर्षाची सजा झाली होती तो देखील अग्रलेख नाही वाचला. तर असं कोणतं कलम आहे की त्या अग्रलेखावर? त्यांची आणखी एक लोकमान्य टिळकाची एक केस त्यांनी 1.5 वर्ष लढवली, त्यांच्यावर जी केस केलेली सरकारी लंडनपर्यंत गेले, त्या ठिकाणी देखील लढवले, पण ते त्या केसमध्ये कसे आपल्या नॉलेजसाठी, आपल्या आपल्या माहितीसाठी आपल्यालाही थोडीफार ज्ञानात भर पडते. बंद झाले हे लग्न कार्य हे सुद्धा वाढदिवस आणि मलाही लोकांच्या संपर्कात राहायचे. माझा अगोदरपासून आधी आहे. आपण या ठिकाणी बोलवलं, आम्ही जरा लांबलेलं आहे, आपण शांतपणे ऐकून घेतलं. मी शुभेच्छा या ठिकाणी थांबतो.